शैक्षणिक वर्षातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावळीविहीर बुद्रुक केंद्र शाळेची सहल सिन्नर, नाशिक दर्शन, पंचवटी, काळाराम मंदिर, तारांगण, अंजनेरी, त्र्यंबकेश्वर, बुद्धविहार, दादासाहेब फाळके स्मारक या ठिकाणी सहल गेली होती. या सहलीमध्ये एकूण 56 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तसेच 6 शिक्षक सहभागी झाले होते. सहलीतून दरवर्षी भौगोलिक ज्ञान, सामान्य ज्ञान, धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांना देखील भेटी देण्यात आल्या. त्यामध्ये पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रत्यक्ष कृतीतून आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष भेटी देऊन जर आपण अध्यापन केलं तर ते अतिशय प्रभावी होते, हे या सहलीमागचा उद्देश आहे. या सहलीसाठी गावातील सर्व दानशूर पदाधिकारी आणि पालक यांनी मुलांना भरभरून खाऊ दिला. त्यामध्ये सावळीविहीर बुद्रुक गावाचे सरपंच उमेश पाटील जपे यांनी सर्व मुलांना हॉटेलमध्ये जेवण दिलं. त्याचप्रमाणे श्री गुरसळ सर, श्री गणेश आगलावे, श्री विकास जपे उपसरपंच, सागर आरणे, सतीश वाघमारे, अविनाश वाघमारे, शिवाजी झिंजुर्डे, अध्यक्ष सागर जपे, गोरक्षनाथ लिपणे, शरद पवार या सर्व ग्रामस्थांनी देखील मुलांना अतिशय चांगल्या प्रकारे खाऊचं वाटप केलं. यामध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त ज्ञान मिळालं पाहिजे आणि जास्तीत जास्त ठिकाणांना भेटी देता आल्या पाहिजेत, यासाठी शाळेतील मुख्याध्यापक श्री नानासाहेब मेहत्रे, श्री दत्ता गायकवाड, रुपाली मंद्रे, श्रीमती विद्या गोरडे, श्रीमती सुचित्रा चवाळे, श्रीमती प्रियंका जाधव, श्री सीताराम गुरसळ यांनी विशेष परिश्रम घेतले. सहलीमध्ये प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांनी गाणी, गोष्टी, गप्पा, शब्दगुडी अशा प्रकारे विविध उपक्रम राबवून प्रवास आनंदी केला. प्रवासामध्ये कुठल्याही विद्यार्थ्याला कोणताही त्रास झाला नाही. दरवर्षी सावळीविहीर बुद्रुक केंद्र शाळेची सहल विविध ठिकाणी आयोजित केली जाते. त्याचप्रमाणे क्षेत्रभेटी, विविध शालेय स्पर्धा, प्रदर्शन, विमानतळांना भेटी, विविध लघुउद्योग, कारागिरांना भेटी देऊन त्यांच्या मुलाखती घेणं, वार्षिक स्नेहसंमेलन यामार्फत प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे विद्यार्थ्यांना अध्यापनाचे धडे दिले जातात. या शाळेचा नावलौकिक तालुक्याबरोबरच जिल्ह्यात देखील झाला आहे. आपली सावळीविहीर बुद्रुक केंद्र शाळा ही CCTVनी युक्त असून सुरक्षित शाळा पालकांच्या दृष्टीनं बनली आहे. त्यामुळं शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांची नेहमीच आघाडी असते. शाळेमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे अध्यापन केलं जातं. शालेय परिसर सुसज्ज आणि अतिशय उत्कृष्ट आहे. शाळेची सहल अतिशय उत्कृष्टरित्या पार पडल्याबद्दल सर्व ग्रामस्थांकडून शाळेचे आणि शिक्षकांचं कौतुक होत आहे. त्याचबरोबर ही सहल यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख सोमनाथ जावळे, त्याचप्रमाणे पालक राजेंद्र वाघमारे, श्रीगादी साहेब, ड्रायव्हर श्री VP Shekade यांचं सहकार्य लाभलं. Bureau report, JD Maharashtra news, Savali Vihir.